करमाळा येथे नालंदा बुद्ध विहार या ठिकाणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तीची प्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच या बुद्ध विहारामध्ये मुलांना अभ्यासिकेचे व वाचनालयाचे नियोजन करून देण्यात आले. तसेच यामुळे भविष्यामध्ये गरजू मुलं हे उच्चस्तरीय प्रशासकीय अधिकारी घडण्यासाठी मोठे योगदान होईल. भविष्यामध्ये बुद्धविहारामध्ये धार्मिक कार्यासोबत ज्ञान वाढवण्याचे कार्य यामार्फत केले जाईल. या कार्यक्रमाला पूजनीय भदंत बोधिपाल महाथेरो, अनुसंघ नायक बौद्धगया बिहार पूजनीय विनयशील पूजशीय पूजनीय इथिपय्या तसेच भिक्खू संघ यांच्या आशीर्वादाने गावचे सरपंच श्री गणेश मुळे, उपसरपंच सुनील तारो यांच्या हस्ते बुद्धरूपी मूर्तीची प्रतिष्ठापना नालंदा बुद्धविहार येथे करण्यात आली.
सर्व श्रद्धावान उपासक उपासिका सर्वांना बुद्ध जयंतीच्या निमित्ताने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपल्या सर्वांचं हे पुण्यकर्म आहे की आपण या बुद्ध जयंतीच्या निमित्ताने आपलं हे योगदान आहे की आपण या जगातील जे काही बुद्ध धम्म संघाला मानणारे, त्यांच्यावरती विश्वास ठेवणारे, सद्धम्माचा आदर सन्मान करणारे जे या जगातील मानव आहेत, उपासक आहेत, शिष्यगण आहेत, त्यांच्या आनंदामध्ये आपण सहभागी होत आहोत आणि त्यांच्यासोबत आपण ही बुद्ध जयंती संपन्न करत आहोत. तर खरोखर आपल्या सर्वांचं हे पुण्यकर्म आहे. बुद्ध जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा आहे आणि सर्वांनी तथागत सम्यक संबुद्धांनी जे धम्म शिकवलेला आहे, दुःखमुक्तीचा, सुख शांतीचा, आनंदाचा, मैत्रीचा, मानवतेचा, तर या तथागतांच्या शिकवणुकीचं आपण आचरण करावं, ध्यान ठेवावं आणि त्याचा प्रचार प्रसार करण्यासाठी आपलं योगदान त्यांनी या जगाची सुख शांती आनंद टिकवण्यासाठी आपलं योगदान द्यावं, ही सर्वांच्या प्रती मंगलकामना.
आज उद्याच्या बौद्ध पौर्णिमेचे औचित्य साधून करमाड या नगरीमध्ये नालंदा बौद्ध विहार या विहारामध्ये गावकऱ्यांच्या आणि बौद्ध मंडळीच्या विनंतीनुसार ही अभ्यासिका आम्ही सुरू केलेली आहे. या अभ्यासिकेमध्ये महा महाविहार लोकोत्तरा येथील महाथेरो भदंत बोधिपालो यांच्या हस्ते या कार्यक्रमात इथं नालंदा बौद्ध विहारमध्ये बुद्धरूपाची प्रतिष्ठापना आज हा कार्यक्रम संपन्न झाला. सोबतच या विहारामध्ये जी अभ्यासिका चालू केलेली आहे, आम्ही सर्व गावकऱ्यांना आव्हान केलेले आहे की या अभ्यासिकेचा सर्वांनी जास्तीत जास्त फायदा घ्यावा.
उद्या मुलांना स्पर्धा परीक्षेमध्ये जर टिकायचं असेल तर अभ्यासाशिवाय प पर्याय नाही. गावकऱ्यांचा मानस आहे की या विहारामध्ये कमीत कमी पाच हजार पुस्तकं असतील, सर्व महापुरुषाचे पुस्तकं असतील, वेगवेगळ्या डायजेस्ट करिअर असेल, करंट इव्हेंट असेल किंवा जनरल नॉलेज असेल, याचे पुस्तकं आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करू. पोरांना जास्तीत जास्त अभ्यासाला जो काय म्हणजे प्लॅटफॉर्म पाहिजे तो आम्ही तयार करून देण्याचा प्रयत्न करत आहोत. सगळं बौद्ध मंडळी तसेच गावकरी, इतर मंडळी, ओबीसी मंडळी सर्वांना आम्ही हीच आव्हान केलेलं आहे की या अभ्यासिकेचा या विहारामध्ये जास्तीत जास्त फायदा घ्या, आपण स्पर्धा परीक्षेत उत्तीर्ण व्हा आणि देशाचं आणि स्वतःच्या घराचं कल्याण करा, एवढी आम्ही गावकऱ्याच्या वतीने सर्वांकडून अपेक्षा केलेली आहे. आज या विहाराचं बोधिपालो महाथेरो भदंत बोधिपालो यांच्या हस्ते या कार्यक्रमाचं उद्घाटन झालेलं आहे असं मी जाहीर करतो.